Start. C R P सीच्या कलम एकशे पंचवीस इन ब्रॅकेट भारतीय नागरी सुरक्षा संहिता एकशे चौवेचाळीस महिला, बालक, पालकांचे भरणपोषण ब्रॅकेट आउट अंतर्गत विवाहित मुस्लिम महिलेला पोटगीचा अधिकार देणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. परंतु न्यायालयाचे असे निरीक्षण पहिल्यांदाच आलेले नाही. शहाबानो प्रकरणानंतर उच्च व सर्वोच्च न्यायालयाने अनेक वेळा याच धर्तीवर आदेश दिले आहेत. अशाच काही निर्णयाचा हा आढावा आहे. परिच्छेद. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये शहाबानो खटला म्हणून ओळखला जाणाऱ्या प्रकरणात सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाने ऐतिहासिक निर्णय दिला. एकमताने दिलेल्या निर्णयात सुप्रीम कोर्टाने सी आर पी सी कलम एकशे पंचवीसमधील पोटगीची तरतूद धर्मनिरपेक्ष असून ती मुस्लिम महिलांनाही लागू असल्याचा निर्णय दिला. परिच्छेद. या निकालाकडे काही घटकांकडून धार्मिक स्वातंत्र्य आणि वैयक्तिक कायद्यांवरील आघात म्हणून पाहिले गेले. मुस्लिम महिला कायदा एकोणीसशे शहाऐंशी अंमलात आणून हा निकाल निरस्त करण्यात आला. या कायद्याने मुस्लिम महिलांचा भरणपोषणाचा अधिकार घटस्फोटानंतर नव्वद दिवसांच्या इद्दत कालावधीपर्यंत मर्यादित करण्यात आला. परिच्छेद. दोन हजार एकमध्ये या कायद्याच्या घटनात्मक वैधतेला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आले. न्यायालयाने या कायद्याची वैधता कायम ठेवली. तथापि एकोणीसशे शहाऐंशीच्या कायद्यानुसार घटस्फोटित पत्नीची देखभाल करण्याची मुस्लिम पतीची जबाबदारी केवळ इद्दत कालावधीपुरती मर्यादित नसल्याचे स्पष्ट केले आहे. परिच्छेद. दोन हजार सातमध्ये इक्बाल बानो विरुद्ध उत्तर प्रदेश या खटल्यात मुस्लिम महिला सी आर पी सी कलम एकशे पंचवीस अंतर्गत याचिका करू शकत नाही असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. त्यानंतर दोन वर्षांनी शबाना बानो विरुद्ध इम्रान खान प्रकरणात सुप्रीम कोर्टाच्या दुसऱ्या खंडपीठाने असे ठरवले की घटस्फोटित मुस्लिम महिला इद्दत कालावधी संपल्यानंतर पुनर्विवाह करत नाही तोपर्यंत सी आर पी सीच्या कलम एकशे पंचवीस अंतर्गत पतीकडून भरण पोषणाचा दावा करण्यास पात्र आहे. परिच्छेद.
शमीमा फारुकी विरुद्ध शाहिद खान इन ब्रॅकेट दोन हजार पंधरा ब्रॅकेट आउटमध्ये सर्वोच्च न्यायालयाने घटस्फोटित मुस्लिम महिलेचा भरणपोषणासाठी सी आर पी सी कलम एकशे पंचवीस याचिकेचा अधिकार आहे म्हणून कौटुंबिक न्यायालयाचा हायकोर्टाने रद्द केलेला आदेश अवैध ठरवला व कुटुंब न्यायालयाचा आदेश पुनर्स्थापित केला. परिच्छेद. सन दोन हजार एकोणवीसमध्ये न्यायमूर्ती ए. अमानुल्ला यांनी पाटणा उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असताना मुस्लिम महिलेची पोटगीची याचिका फेटाळणारा कौटुंबिक न्यायालयाचा आदेश रद्द करत मुस्लिम महिलेला भरणपोषणासाठी एकोणीसशे शहाऐंशीचा कायदा व सी आर पी सी अंतर्गत पर्याय निवडण्याचा अधिकार असल्याचे मत व्यक्त केले. जर त्या महिलेने सी आर पी सी निवडले तर ती घटस्फोटित मै मुस्लिम महिला आहे म्हणून तिला या कायद्यानुसार प्रतिबंधित करता येणार नाही, असेही कोर्ट म्हणाले. परिच्छेद. अलाहाबाद उच्च न्यायालयाने शकीला खातून विरुद्ध उत्तर प्रदेश इन ब्रॅकेट दोन हजार तेवीस ब्रॅकेट आउटमध्ये म्हटले की घटस्फोटित मुस्लिम महिला सी आर पी सी कलम एकशे पंचवीसनुसार इद्दतनंतरच्या कालावधीसाठी आणि तिच्या संपूर्ण आयुष्यासाठी भरणपोषणाचा दावा करण्यास पात्र आहे. जोपर्यंत ती दुसरा विवाह करत नाही तोपर्यंत ती अपात्र ठरत नाही. परिच्छेद. रझिया विरुद्ध उत्तर प्रदेश इन ब्रॅकेट दोन हजार बावीस ब्रॅकेट आउटमध्ये अलाहाबाद हायकोर्टाने म्हटले, घटस्फोटित मुस्लिम महिला पुनर्विवाह कर करत नाही तोपर्यंत हद इद्दत कालावधी संपल्यानंतरही पतीकडून भरणपोषणाचा दावा करण्यास पात्र असेल. परिच्छेद. अर्शिया रिझवी विरुद्ध उत्तर प्रदेश इन ब्रॅकेट दोन हजार बावीस ब्रॅकेट आउटमध्ये अलाहाबाद हायकोर्टाने म्हटले की मुस्लिम महिला तिच्या गरजा भागविण्यासाठी पतीकडून भरणपोषणाचा दावा करू शकते. केवळ उच्च न्यायालयाने नौशाद फुल्लिश विरुद्ध अखिला नौशाद इन ब्रॅकेट दोन हजार तेवीस ब्रॅकेट आउटमध्ये ठरवले की खुला घोषित करून घटस्फोट घेणारी मुस्लिम पत्नी खुला लागू केल्यानंतर सी आर पी सी कलम एकशे पंचवीस अंतर्गत तिच्या पतीकडून भरणपोषणाचा दावा करू शकत नाही. परिच्छेद. मुजीब रहिमन विरुद्ध थस्लिना इन ब्रॅकेट दोन हजार बावीस ब्रॅकेट आउटमध्ये केवळ हायकोर्टाने निर्णय दिला आहे की घटस्फोटित मुस्लिम महिला जोपर्यंत तिला मुस्लिम महिला कायदा एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत सवलत मिळत नाही, तोपर्यंत सी आर पी सी कलम एकशे पंचवीस अंतर्गत भरणपोषण लागू मागू शकते. परिच्छेद. आता पुन्हा सुप्रीम कोर्टाने पोटगी ही भीक नसून अधिकार आहे. पोटगीची तरतूद धर्मनिरपेक्ष आहे व ती वैयक्तिक कायद्यापेक्षा श्रेष्ठ असल्याचे म्हटले आहे. स्टॉप.